नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. तर बऱ्याचदा काय होतं की आपल्यापासून पोळ्या शिल्लक राहतात, तर त्या शिल्लक पोळ्यांपासून नेहमी आपण पोळीचा भुगा किंवा बऱ्याच महिला बऱ्याच रेसिपीज बनवतात. तर मी आज इथे पोळीचा चिवडा बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे दोन पोळ्या हातावर अशा बारीक करून घेतलेल्या आहे. मिक्सरमध्ये न करता हातावरच केलं तर त्याची खूप छान अशी चव येते. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे तळून घेऊया. तर शेंगदाणे हे मंद आचेवर तळायचे आहे. थोडासा त्याला कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहे. आता त्याच्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा कापलेला आहे. तर कांदा हा आपल्याला जास्त सोनेरी करायचा नाही आहे, तीन एक मिनटं परतवून घ्यायचा आहे कांदा. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकूया पाच सहा कढीपत्त्याची पाने. आता हे देखील आपण तेलामध्ये छान असे परतवून घेऊया. कांदा हा थोडा मऊ ठेवायचा आहे. तर याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे पाव चमचा इथे मी जिरा पावडर टाकलेली आहे, पाव चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व मसाले आपल्याला एक मिनिटांसाठी मंद आचेवर तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण चुरलेल्या पोळीचा भुगा टाकून घेऊया. हा दोन पोळ्यांचा भुगा आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले व्यवस्थित असे पोळीला लागल्या जातील. तर आता एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित परतवून घेऊया. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आणि याच्यामध्ये आता आपण तळलेले शेंगदाणे टाकून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. इथे वरून तुम्ही थोडी कोथिंबीर देखील टाकू शकता. आणि छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपला पोळीचा चिवडा हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.